तर आज आम्ही काही निवडक कविता सादर करणार आहोत आणि वाचून दाखवणे हा काही त्यामागचा उद्देश नाही, कविता सादर करणार आहोत तर फरक कळत जाईल, उलगडत जाईल कार्यक्रम तसा. यातल्या खूपशा कविता आत्ता विशी तिशीतल्या मुला मुलींनी केलेल्या आहेत. तर वय हा मुद्दा नाही आहे, कविता कोणीही करू शकतं, पण पुढची पिढीसुद्धा कविता तितक्याच ताकदीने करते हे महत्त्वाचं आहे, हे पोचायला पाहिजे म्हणून सुद्धा हा सुद्धा एक या कार्यक्रमाचा उद्देश आहे. तर फार बडबड न करता मी सुरुवात करतो कार्यक्रमाला. पहिली कविता मीच सादर करतोय. कवी आहे सौरभ पाटील. सौरभ पाटील आत्ता साधारण 25-26 वर्षाचा युवक आहे, सध्या पुण्यात असतो. तो महाराष्ट्रातल्या नगरजवळच्या कडा गावामध्ये वाढलेला आहे आणि ही कविता त्याच्या गावाकडच्या सकाळचं वर्णन करणारी कविता आहे. कवितेचं नाव आहे उषःकाल. कवी सौरभ पाटील. सादर करतो. क्षितिजावरती उजळून आल्या रविकिरणांच्या वाती, क्षितिजावरती उजळून आल्या रविकिरणांच्या वाती, काळोखाने धरेस दिधले उष्ण नभाच्या हाती. सकाळ होते, पहाट होते, काळोखाने धरेस दिधले उष्ण नभाच्या हाती. स्थिरावलेले चक्र पुन्हा बघ वेगे लागे धावू, रात्र स्थिरावलेलं चक्र पुन्हा बघ वेगे लागे धावू, निर्माणाची पवित्र गीते एकमुखाने गाऊ. हे पुढचं कडवं जे आहे ते माझं स्वतःचं व्यक्तिशः आवडीचं आहे. उठला चाफा, उठला चाफा जुई मोगरा बदलून झाल्या कुशी, उठला चाफा जुई मोगरा बदलून झाल्या कुशी, निजून उठल्या सुमन दलांनी पुन्हा उघडली शिशी. शिशी म्हणजे अत्तरची कुपी. घराघरातून ऐकू येती ओव्या अभंगवाणी, घराघरातून ऐकू येती ओव्या अभंगवाणी, गृहलक्ष्मी मग उभी राहते सरसावून्या पाणी. पाणी म्हणजे हात. चंदनलेल्या देवघरातून प्रसन्न भासे राम, चंदनलेल्या देवघरातून प्रसन्न भासे राम, क्षणभर वाटे त्वरे फिरुनी आलो चारी धाम. चराचरातील मांगल्याने बहरून आली वाट, प्रभा असे की सरस्वतीचा वात्सल्याचा हात, प्रभा असे की सरस्वतीचा वात्सल्याचा हात. इतकं साधं आणि सुंदर त्यांनी लिहिलेलं आहे सकाळचं वर्णन. कवी सौरभ पाटील.
खरं तर मला मला खूप आश्चर्य वाटतं की आजकालची मुलं असं काहीतरी लिहू शकतात, कारण की आपली नॉर्मली अशी सकाळ होते ती नेहमी आपलं दात घासणं, ब्रश करणं वगैरे, म्हणजे असं हे काही वातावरण आपण अनुभवत नाही. किंवा मला आश्चर्य या गोष्टीचं जास्त वाटतं की आज मला खरंच वाटतं की आजकालची मुलं असा विचार करू शकतात आणि असं लिहू शकतात. आणि हेच कारण होतं की आम्हाला आजचे कवी तुमच्यापर्यंत पोहोचवायचे होते, म्हणून हा सगळा खटाटोप.
आणि याबरोबरच काही जुन्या कवींच्या पण कविता ऑफकोर्स सादर करायलाच पाहिजेत. तर यानंतरची जी कविता आहे ती गदिमांची कविता आहे. गदिमा हे एक अष्टपैलू व्यक्तिमत्व, त्यांना आपण आधुनिक वाल्मिकी म्हणून ओळखतो. गदिमांनी लिहिलेलं कुठलंही बालगीत असू दे, चित्रपटातलं गाणं असू दे किंवा त्यांनी लिहिलेली एखादी कविता, त्यांच्या शब्दांमध्ये एवढी ताकद असते की सगळा प्रसंग आपल्या डोळ्यासमोर अगदी जसाच्या तसा उभा राहतो. ह्या कवितेत सुद्धा केवळ 5 छोट्या कडव्यांमध्ये त्यांनी सृष्टीचं जलचक्र समजावून सांगितलंय. नदी आणि डोंगराचं नातं अधोरेखित करणारी अशी ही कविता सादर करते गदिमांची कविता माहेर. नदी सागरा मिळता पुन्हा येईना बाहेर, नदी सागरा मिळता पुन्हा येईना बाहेर, अशी शहाण्यांची म्हण नाही नदीला माहेर, अशी शहाण्यांची म्हण नाही नदीला माहेर. काय सांगू रे बाप्पांनो, काय सांगू रे बाप्पांनो, तुम्ही आंधळ्याचे चेले, नदी माहेराला जाते म्हणूनच जग चाले, नदी माहेराला जाते म्हणूनच जग चाले. सारे जीवन नदीचे घेतो पोटात सागर, सारे जीवन नदीचे घेतो पोटात सागर, तरी तिला आठवतो जन्म दिलेला डोंगर. डोंगराच्या मायेसाठी रूप वाफेचे घेऊन नदी तरंगत जाते पंख वाऱ्याचे लेऊन. डोंगराच्या मायेसाठी रूप वाफेचे घेऊन नदी तरंगत जाते पंख वाऱ्याचे लेऊन. पुन्हा होऊन लेकरू नदी वाजविते वाळा, पुन्हा होऊन लेकरू नदी वाजविते वाळा, पाना फुटतो डोंगरा आणि येतो पावसाळा, आणि येतो पावसाळा, आणि येतो पावसाळा. तर
सोनल, तू खूप छान सादर केलीस कविता आणि अगदी अभिनय वगैरे करून सोनल, खरं तर आमच्या सगळ्यांमध्ये ना सगळ्यात जास्त कवितेचा जो संग्रह आहे तो सोनलकडेच आहे आणि यातल्या बहुतेक कविता ज्या आहेत त्या सोनलनेच आम्हाला सुचवल्या. तर सोनल सतत कथक विशारद पण होणार आहे आणि सोनल कवितेत पण विशारद होणार आहे.
कविता विषय.
कविता विशारद. कविता विशारद.
या पुढली कविता सुद्धा एक निसर्ग कविताच आहे आणि निसर्ग कविता सर्वात जास्त हाताळला गेलेला विषय म्हणजे कोणता, कोणी सांगू शकेल काय?
अगदी बरोबर. म्हणजे काय, पावसाशिवाय होऊच शकत नाही एक निसर्ग कविता. तर पुढची कविता पावसाबद्दलच आहे आणि एक मी चार ओळी लिहिल्या होत्या, त्या पटकन सांगतो आणि मग आपण कवितेसाठी मानसीकडे जाऊ. अवतरला मरुत गार गार वारा, अवतरला मरुत गार गार वारा, सोबत सयेची बेधुंद जलधारा, नाद करीती मेघ बलाढ्य बेताल, धराही वागवी हिरवी कंच झूल. असा तो पावसाळा. पुढची कविता आहे ती कवयित्री आहे पूजा भडांगे. ही सुद्धा एक तरुण कवयित्री आहे आणि बेळगावची आहे, सध्या पुण्यात असते आणि
मुंबईत असते.
मुंबईत असते.
मुंबईत असते.
ही कविता मानसी सादर करते. मानसी, काहीतरी सांगशील कवितेबद्दल? आणि
हो.